विठ्ठलरावजी पिसाळ, आपल्या सर्वांना माझी विनंती आहे. सुटला.
सुटला. कैलासवासी भिवांना गणपती पिसाळ यांच्या 36व्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य असं ओपनचं मैदान आणि या ओपनच्या मैदानातला तिसरा सेमी बोलतोय. या तिसऱ्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत आहे, परंतु मधल्या सरांना टाप टाकला साई आणि सोन्या. सोन्याचं निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल 5चा निकाल. सेमी फायनल 5चा निकाल आहे. तास क्रमांक सेमी फायनल 3चा निकाल आहे. सेमी फायनल 3चा निकाल आहे. तास क्रमांक 5 व धावलील गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न प्रेमदाता असेल रसा शेनोडीकरांचा सोन्या रूप धोनी आणि नगराध्यक्ष सचिन अप्पा वावरे माळशिरस SK Patil वाणेवाडीकरांचा साई ही गाडी फायनल साठी पात्र ठरली. आणि तास क्रमांक 6 व धावलेली गाडी कुमारी सानवी किरण भाडवलकर सासवडकरांचा सोन्या आणि बाळवा प्रसन्न तात्या पलवान गिरवीकरांचा सोन्या ही गाडी क्वार्टर फायनल साठी पात्र ठरली. दोन्ही विजेत्या बैलगाडी मालकांचं, दोन्ही चालकांचं हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
झेंडा पंच सेमी.